पुरंदर तालुक्यात विविध प्रकल्प पुनर्वसनासाठी घेतलेल्या जमिनींवर अधिग्रहणाचे शिक्के काढण्याचा शासनाचा आदेश. गुंजवणी रायता प्रकल्पासाठी गेलेल्या जमिनी आता राहणार मूळ मालकांकडेच. पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीवर पुनर्वसनाचे शिक्के काढण्याची मागणी अनेक वर्षापासून केली जात होती. त्याबाबत आता पंधरा फेब्रुवारी रोजी राज्य सरकारने आदेश काढला असून तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांच्या सातबारांवरील पुनर्वसनासाठी असलेले शिक्के काढले जाणार आहेत. त्यामुळे मागील चाळीस वर्षापासून पुनर्वसनासाठी अडकलेल्या जमिनी मूळ मालकांना पूर्ण अधिकाराने वापरता येणार आहेत. गुंजवणी प्रकल्पासाठी पुरंदर तालुक्यातील हिवरे, जेऊर, थोपटेवाडी, पिसुर्टी, वीर, तोंडल, परिंचे, वाल्हे, हरणी, राख, गुळुंचे, माहूर आणि मांडकी या गावातील जमिनींवर पुनर्वसनाचे शिक्के मारण्यात आले होते. त्याचबरोबर रायता प्रकल्पासाठी चांबळी, बोपगाव, हिवरे, भिवरी या गावातील जमिनींवर पुनर्वसनाचे शिक्के मारण्यात आले होते. त्यांच्या सातबाऱ्यावर पुनर्वसनासाठी अधिग्रहित असा शिक्का मारण्यात आला होता. त्यामुळे या भागातील लोकांना आपल्या जमिनींवर ती कसत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. मागील चाळीस वर्षापासून या लोकांना या प्रकल्पातून शेतीसाठी पाणीही मिळत नव्हतं किंवा भविष्यात या प्रकल्पातून शेतीसाठी पाणी मिळेल याबाबत शेतकऱ्यांना शाश्वती नव्हती. त्यामुळे हे सिक्के काढा, आम्हाला पाणी नको, आमची शेती आम्हाला द्या अशी मागणी प्रामुख्याने गुंजवणी लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांची होती. विशेषतः राख, गुळुंचे, कर्नलवाडी, वाल्हे या भागातील शेतकऱ्यांनी ही मागणी लावून धरली होती. आता या शेतकऱ्यांची मागणी पूर्ण झाली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. याबाबतचे एक परिपत्रक राज्य सरकारच्या वतीनं पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आले. तर याबाबतची माहिती महसूल प्रशासनाच्या वतीनं आज शुक्रवारी माध्यमांना देण्यात आली.